सारे गुंजूत रामाला ना.
ऐक दर्या बाई रे रंगदाना बाई रे.
आणि फुटली माझी बांगडी बांगडी.
बांगड्या चार पाच फोडल्यात बाईने भाऊ.
काय म्हणते त्याला? असं होय, हे म्हणलं बा फुटली माझी बांगडी.
आ
हा. आलं ग बाई काना मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. आलं ग बाई काना मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं. अय्या.
बाई काना मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं.
अरे आलं ग बाई
काना मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं.
ए आलं ग बाई काना मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं.
ए आलं बाई गाणं मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं. आलं बाई गाणं मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं.
अरे उभी होत्या दारात काना आला बाई घरा.
दारात गाणं आलं बाई घरा.
उभी होत्या दारात काना आला बाई घरा.
दारात गाणं आलं बाई दारा.
कृष्ण आला बाई घरा.
आलं बाई दारा.
काना आला बाई घरा.
आलं बाई दारा.
आणि जय हिंद. आला ग बाई काना मागच्या दारानं, चोरी केली.
नंदाच्या पोरानं.
आला ग बाई काना मागच्या दारानं, चोरी केली नंदाच्या पोरानं.
आलं ग बाई गाणं मागच्या दारानं
चोरी केली नंदाच्या पोरानं.
आलं ग बाई गाणं मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं. वरे वा ढोल्या.
हो, त्या पोरी म्हणत्या मग मी अशी कमी करते पप्पाला. इथं पोरी इथं आपल्या बऱ्याच.
अरे तुमचं काय चाललंय ते?
असं नाही करू हिटग्यापणा. इथं इथं माया पोरी असा बाई चांगलं डान्स काम करा.
आला ग बाई काना मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं. अरे आला ग बाई काना मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं. चोरी केली नंदाच्या पोरानं.
चोरी केली नंदाच्या पोरानं.
अरे उभे होते मोरी रे काना आला पाय चोरी. अरे उभे होते मोरी रे काना आला पाय चोरी. काना आला पाय चोरी. काना आला पाय चोरी. आला ग बाई काना मागच्या दारानं
चोरी केली नंदाच्या पोरानं.
आला ग बाई काना मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं.
आला बाई काना मागच्या दारानं
चोरी केली नंदाच्या पोरानं.
आला बाई काना मागच्या दारानं चोरी केली नंदाच्या पोरानं.
लाईव्ह.
म्हणून बाबा या भगवान श्रीकृष्णाची गवळण सुद्धा या ठिकाणी सादर झाली बाबा.
हा गवळण साजरी झाली बाबा.
गणराज गणपतीची सुद्धा सेवा केली बाबा.
हा
या खंडेरायाच्या जागरणाला सुरुवात झाली. म्हणून बाबा हे देवाला घरोघरी शरण जावा,
घरोघरी शरण जायला पाहिजे बाबा.
आणि या देवाचा आठवा करावा बाबा. म्हणून या देवाला शरण जायचं कसं, आ आ खंडेराया भोय देवा, खंडेराया भोय देवा, देव गोचल मंदिरी.
कोण्या प्रकारे बाबा? खंडेराया भोळ्या देवा,
देव गोचल मंदिरी.
खंडेराया भोळ्या देवा, देवा
खंडेराया भोय देवा, खंडेराया.